नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता ह्या डेटाच्या माध्यमातून RTOच्याकडून जी काय माहिती मागवलेली असायची ती माहितीत आता काय RTO अधिकारी अतिशहाणे आहेत, अति हुशारबाज आहेत, अगदी त्यांचं भांडं बाहेर पडू नये म्हणून अगदी ठराविकच RTO अधिकाऱ्यांनी व्यवस्थित डेट्यासाठी उत्तरं दिलेली आहेत, माहिती पुरवलेली आहे. परंतु अंधेरी RTOनं मात्र अशी कुठलीही माहिती पुरवलेली नाही आणि उगाच पळवापळवीची ही उत्तरं देतात. परंतु हे प्रकरण त्यांना भारीच पडणार आहे. आता बघा ना, प्रत्येक पत्रास त्यांनी असं उत्तर दिलं, हे वाचा आता काय आता त्यांना बोलायचं आहे तेव्हा मात्र कन्ना पैसे खातायत त्यावेळेला त्यांना काय वाटत नाही. आणि आपल्या कार्यालयातली माहिती दडवून ठेवणं हा एक RTO अधिकाऱ्यांचा सुद्धा मोठा धंदा आहे. ही अंधेरी RTOची पत्र आहेत अशी अशी सगळी त्यांची काय काय ज्यांनी माहिती दिलेली नाही, कुठलाही त्यांच्याकडे अर्ज करा पळवा म्हणायचं. आता ह्यांची मी तक्रार मात्र आयुक्तांच्याकडे मजबूत करणार आहे. त्यांच्या पाठीमागं आता अंधेरी RTOच्या चौकशीचंच तुस्तान लावणार आहे प्रत्येक विषयाचं, कारण माहिती जी आपल्या कार्यालयात आहे ती माहिती द्यायची आहे. आणि हे नुसते आता कायदे शिकवतात बघा, नुसते कायदे शिकवतात, एवढे शब्द पाहिजेत तेवढे शब्द पाहिजेत, आणखीन त्याच विषयी अरे तुम्हाला माहिती मागितली आहे काय जेव्हा ते तुमच्या रिक्षाच्या टॅक्सीची परमिटची आकडेवारी किंवा काय अशी मागितली, काय तुम्हाला बाहेरनं माहिती मागितली आहे का? पण हे बघा अंधेरी RTOचं हे असंच आहे. असे बरे RTO कार्यालये आपला होणारे घोटाळे बाहेर पडतील, आपण कुठेतरी अटकू म्हणून ते दिलेल्या अर्जांना उलटी सुलटी उत्तरं देत असतात आणि पळवत असतात. परंतु हे मात्र ह्या डेटाच्या ह्याच्यात धावणारच आहेत, कारवाई तर अधिकाऱ्यांच्यावरती होणारच आहे. आता मी लवकरच मुख्यमंत्र्यांच्याकडे अंधेरी RTOची रीतसर व्यवस्थित चौकशीची मागणी करणार आहे सगळ्याच विभागांची. म्हणजे ज्याने ज्याने माहिती चुकीची दिलेली आहे त्यांना सोडायचं काही काम आहे. लाच घेताना झी घेताना मात्र हे कन्नाना घेतात आणि आपल्या कार्यालयातली माहिती जी आहे ती जनतेच्या समोर येईल, आपली लपडी उघडी पडतील म्हणून ही माहिती चुकीची देतात आणि पळवापळवीची उत्तरं देतात. हे मात्र जनतेनं लक्षात ठेवायचं आहे. पैसे मात्र हे पेपर मिजून पैसे घेतात, पैसे देणारे आहेत, घेणारे आहेत, मग ह्यांची कामं होतात आणि बाकीच्यांना मात्र त्यांना चांगलं काम काहीसुद्धा करायला नको असे हे अंधेरी RTOचे उत्तर आहेत. एकाही हे जे उत्तर त्याने दिलेलं नाही. त्यांच्याकडे पकडलेल्या गाड्याच त्यांना माहिती नाहीत. मी मुख्यमंत्र्यांच्या तक्रार केली आहे, आपोआप ते चौकशीत धावतील सगळे.
त्याच्यामुळं काय असा प्रश्न येत नाही. तर ज्या RTO अधिकाऱ्याने काय माहिती दिली नसेल त्यांनी पटापट जी काय आहे ती तुमच्या कार्यालयातली माहिती लवकरात लवकर पाठवून द्या. जरी काही अगोदर चुकीची माहिती दिली असती तर पुन्हा तुम्ही पाठवून दिली तरी तुम्हाला अपील वगैरे करायला आम्हाला लावू नका. माहिती तर ही तुम्हाला द्यावीच लागणार आहे. पण जर तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीनं माहिती देता आली तर हे प्रश्न जनतेचा लवकरच मिटतील. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.